नमस्कार, आपण पाहत आहात SP India news. मी रजनी प्रतिनिधी. आजच्या घडामोडी पुढीलप्रमाणे.
नमस्कार, मी वासू वटकर. आपल्या सर्व रसिक प्रेक्षकासाठी, गान रसिकासाठी दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी रविवारी संध्याकाळी सायंकाळी 6 वाजता कर चले हम फिदा हा भारतीय शहीद जवानांना समर्पित कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी विनामूल्य ठेवलेला आहे. या गाण्यात सर्व प्रकारची लोकप्रिय हिंदी मराठी गाणे आहेत आणि आपल्या सर्व मित्रपरिवार कुटुंबासकट या कार्यक्रमास आपण यावं. हा कार्यक्रम दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी रविवारी संध्याकाळी सायंकाळी 6 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात सर्वांसाठी विनामूल्य आहे आणि अल्पोपहाराची सोय पण केलेली आहे. आपण कृपया सर्व मित्रपरिवार कुटुंबासकट यावं आणि आम्हाला प्रोत्साहित करावं ही आपल्या नम्र विनंती. धन्यवाद.